नमस्कार, आपण ऐकतोय सौ Manisha Abhyankar लिखित कबीरांचे दोहे आणि अर्थ. आजचा भाग आपला चाललाय चौथा, गुरुदेव को अंग. सद्गुरू मंत्ररूपी बाण शिष्यावर मारतात आणि शिष्याला विद्ध करतात. त्या मंत्राने शिष्याचं हृदय भेदून टाकतात. मग असा सद्गुरू उपदेश लाभलेल्या शिष्याच्या उदासीन अवस्थेचे आणि शब्दबाणाच्या प्रभावाचं वर्णन करताना कबीर म्हणतात की,
हसे न बोले उन्मनी चंचल मेल्ह्या मारी. कहे कबीर भीतर भिजा सतगुरु के हथियारी. हसे न बोले उन्मनी चंचल मेल्ह्या मारी. कहे कबीर भीतर भिजा सतगुरु के हथियारी.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. मेल्ह्या, मेल्ह्या म्हणजे वृत्ती, भिद्या घेरले, उन्मनी स्थिरता, उदासीन किंवा उन्मनी अवस्था. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सद्गुरूंनी फेकलेला बाण मर्मस्थानी लागल्यामुळे शिष्य हसत नाही की बोलतही नाही. शब्दबाणाने अंतर्मनाचा वेध घेतल्यामुळे गुरूंनी शिष्याचे मन गतिहीन केलेलं आहे. सद्गुरूंच्या बाणरूपी हत्याराने शिष्याचे मर्म आहत केलंय. आता तो हर्ष आणि विषाद वगैरे मानवी भावांच्या पलीकडे जाऊन संसारापासून उदासीन झालेला आहे. त्याचं चंचल मन शांत झालेलं आहे. त्याला संसाराची खरी स्थिती कळून आलेली आहे आणि तो वितराग झालेला आहे. संसारापासून परांगमुख झाला आहे. उन्मनी म्हणजेच उदासीन झालेला आहे. ईश्वर प्राप्तीच्या मार्गात मनाला फार महत्व आहे. एरवी मन चौखूर घोड्याप्रमाणे उधळलेलं असतं. कोणतंही ज्ञान करून घ्यायचं असेल तर मनाची एकाग्रता आवश्यक असते. अनेकाग्र मन ज्ञानाची धारणा करू शकत नाही आणि त्यामुळे परमार्थात सर्व साधना सांगितलेल्या असतात त्या फक्त मन स्थिर करण्यासाठी आहेत. सद्गुरूंनी दिलेला मंत्र अंतरी भिद्या म्हणजे जसजसा अंतर्मनाचा भेद करेल तसतसं शिष्याचं मन स्थिर व्हायला लागेल, मनाची चंचलता कमी होईल. आणि मनाचं वैशिष्ट्य ज्ञानदेवांनीही सांगितलंच आहे की त्याला ज्याची आवड लावावी त्यातील गोडीमुळे ते त्या ठिकाणी स्थिर होते. अर्थातच सद्गुरूंनी दिलेल्या मंत्राबद्दल मनात आवड निर्माण करावीच लागेल, म्हणजेच ते स्थिर होण्यास मदत होईल. तो मंत्र जसजसा आत आत जाईल तसतशी त्याची बाह्य विषयांबद्दलची आवड नाहीशी होत जाईल आणि एक ईश्वर प्राप्तीसाठीच तो तळमळायला लागेल. मराठी साखी ऐकूयात.
अंतर मन भेदिले गुरुनी, मन ही गती न केले. ना हासे ना बोले डोले, मम मन उन्मन झाले. अंतर मन भेदिले गुरुनी, मन ही गती न केले. ना हासे ना बोले डोले, मम मन उन्मन झाले.
या उदासीन झालेल्या शिष्याची अवस्था कशी असते त्याचं वर्णन कबीर करतायत 10व्या दोह्यात. आपण ऐकूयात 10वा दोहा.
गूंगा हुआ बावला, बहरा हुआ कान. पाँव थे पंगुल भया, सतगुरु मार्या बाण. गूंगा हुआ बावला, बहरा हुआ कान. पाँव थे पंगुल भया, सतगुरु मार्या बाण.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. गुंगा, गुंगा म्हणजे मुका, बावला वेडा, पंगुल पांगळा. दोह्याचा अर्थ बघूया. सद्गुरूंनी असा काही शब्दबाण मारला की शिष्य मुका, वेडा, बहिरा आणि पांगळा झाला. सद्गुरूंनी दिलेल्या मंत्रोपदेशाने शिष्य मुका होतो. याचा अर्थ सांसारिक गोष्टी बोलणं त्याला आवडत नाही. बधीर, बधीर म्हणजे बहिरा होतो. याचा अर्थ तो अशा सांसारिक गोष्टी ऐकतच नाही. पांगळा याचा शब्दशः अर्थ झाला पायांनी लंगडा. पाय मनुष्याला इच्छित स्थळी घेऊन जातात. एरवी सांसारिक मनुष्याचे पाय केवळ विषय सुखाकडे वळत असतात. पण सद्गुरूंनी दिलेल्या मंत्रोपदेशामुळे शिष्याचा विवेक जागृत होतो. सार काय असार काय हे त्याला कळायला लागतं. मग तो असार अशा सांसारिक गोष्टींचा त्याग करतो आणि फक्त परमात्म प्राप्तीसाठीच प्रयत्न करीत राहतो, ज्यामध्ये सर्व इंद्रिय आपापली कार्य विसरतात आणि निश्चेष्ट होतात. अशा रहस्यवाद्याच्या स्थितीचं वर्णन यात केलेलं आहे. ज्ञानाग्नी निर्माण झाल्यावर, ब्रह्मानुभूती प्राप्त झाल्यावर लौकिक सांसारिक सुखाकडे शिष्याची प्रवृत्तीच होत नाही. त्यामुळे त्याची संसाराबद्दल बोलण्याची, ऐकण्याची शक्ती अतिशय क्षीण होऊन जाते. परिणामी तो मूक आणि बधीर होतो, म्हणजेच संसाराबद्दल तो उदासीन होतो. लोकांना ज्यामध्ये सुख किंवा आनंद प्राप्त होतो ते सर्व त्याला निस्सार वाटायला लागतं आणि त्यामुळे संसारी लोक त्याला अडाणी किंवा वेडा असा मानतात. वास्तविक तोच खरा ज्ञानी असतो. याचीच आपण मराठी साखी ऐकूया.
शब्द बाण फेकिता गुरुने, विषयी विरती झाले. ना बोले ना ऐके चाले, मूक बधिरता आले.
शब्द बाण फेकिता गुरुने विषयी विरती झाली. ना बोले ना ऐके चाले मूक बधिरता आली.
सद्गुरूंनी केलेल्या उपदेशामुळे उचित मार्ग सापडला आणि त्याचं वर्णन करताना कबीर म्हणतात की
पाछे लागा जाई था लोक वेद के साथी. आगे थे सतगुरु मिल्या दीपक दिया हाथी. पाछे लागा जाई था लोक वेद के साथी. आगे थे सतगुरु मिल्या दीपक दिया हाथी.
कठीण शब्दांचे अर्थ आपण बघूयात. पाछई, पाछई म्हणजे पाठीमागे, अनुकरण. साथी, साथी म्हणजे बरोबर. आता या दोह्याचा अर्थ बघूयात. लोक ज्या मार्गाने जातात त्या मार्गाचं अनुसरण करणं, वैदिक कर्मकांड करणं हे प्रथम लक्ष होतं. परंतु गुरूंनी कृपा केली, त्यांनी ज्ञान दिवा हातात घेतला आणि त्यामुळे कल्याणाचा योग्य मार्ग दिसायला लागला. सर्वसाधारणपणे धार्मिक वृत्तीने वागायचं म्हणजे वैदिक कर्मकांड करायची हा सर्वसामान्यांचा, त्यामुळे जगातही त्याला धार्मिक म्हणून मान्यता मिळते. कर्मकांड करणारा मनुष्य परमार्थी म्हणून ओळखला जातो. व्यवहारात असं दिसतं की उपवास करणारा मनुष्य एक वेळ देवदर्शनाला जाणार नाही, पण उपवासाला कोणते पदार्थ खाल्ले तर चालतात यावर तो वादंग माजवेल. प्राचीन काळी तर कर्मकांडांना उधाणच आलेलं होतं. धार्मिकतेच्या नावाखाली अंधविश्वास रूढ झाला होता. पण त्यामुळे खरी परमात्म प्राप्ती होते का? तर कबीर सांगतात की मी पण प्रथम हाच रूढ मार्ग स्वीकारलेला होता, पण त्यामुळे संसारातली आसक्तीच वाढत होती. ब्रह्मानुभूतीचा संभवही नव्हता. धड संसारही नाही आणि धड परमार्थही नाही. अशा परिस्थितीनंतर सद्गुरू लाभले आणि त्यांनी हातात ज्ञानरूपी दिवा लावला. त्यामुळे कळून आलं की परमात्मा प्राप्ती करून देणारी ती ढाई अक्षरं वेगळीच आहेत. गुरूंनी दिवा हातात दिला म्हणजेच आत्मज्योती प्रज्वलित केली. कबीरांनी गुरूंचं असं महात्म्य वर्णन केलेलं असलं तरी शिष्याला सद्गुरू पदिष्ट मार्गाने साधना करावी लागते. गुरूंनी डोक्यावर हात ठेवलाय, मंत्र दिलाय की लगेच ब्रह्मदर्शन होतं असं बिलकुल नाही. अर्थातच असं सामर्थ्य सद्गुरूंकडे नसतं असं पण नाही. आपल्याला रामकृष्ण परमहंस, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रात आणि अशी अनेक उदाहरणं दिसून येतात. रामकृष्णांनी विवेकानंदांना स्पर्श करताच त्यांचं बाह्य भान हरपू लागलं.
आणि हे तुम्ही मला काय करताय असं ते म्हणायला लागले. अर्थातच सद्गुरूंनी जरी अनंताचं दर्शन घडवलं तरी ते दर्शन घेण्यासाठी शिष्याकडे सुद्धा अनंत चक्षू म्हणजेच ज्ञानदृष्टी हवीच ना. साधना करत असताना सद्गुरू त्याला सांभाळतात, योग्य मार्गावरून नेतात. त्यामुळे शिष्य आपलं अंतिम ध्येय गाठू शकतो आणि त्याचं श्रेय तो आपल्या सद्गुरूंना समर्पित करतो. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
कर्मकांड करी किती मी देव भेटीसाठी, कृपा करी सद्गुरु देई ज्ञानदीप हाती. कर्मकांड करी किती मी देव भेटीसाठी, कृपा करी सद्गुरु देई ज्ञानदीप हाती.
ह्या साखीबरोबरच आपण आपला हा भाग आज संपवणार आहोत. जय जय राम कृष्ण हरी.